शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 31 ऑगस्ट 2025 आणि वार आहे रविवार. तर मित्रांनो, आजचा आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता कोथिंबीर आज आपल्याला 5 पासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडीप्रमाणे पाहायला मिळते, 5 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे. त्याचबरोबर शापू बघू शकता, शापू 5 ते 6 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, 5 ते 6 रुपये पेंडीप्रमाणे. मेथी बघू शकता, मेथी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कढीपत्ता बघू शकता, या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय कढीपत्ता. कांदापात बघू शकता, या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ओ पालक कशी आहे? पालक 8 रुपये पेंडी. मित्रांनो, पालक बघू शकता, 8 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता, या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हिरवी मिरची बघू शकता, या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पावटा कसा आहे?
पावटा 40.
पावटा 40.
50 50 50 50 50. कोण आहे इकडं? पुणेरी 60 रुपये पुढची.
पावटा बघू शकता, या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कारलं बघू शकता, या ठिकाणी 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पांढरं कारलं कसं आहे? 30 रुपये. हे कारलं 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
एवढं काय लागेल?
हिरवं कारलं 25 रुपये किलोप्रमाणे.
भोपळा बघू शकता या ठिकाणी 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. कोबी बॅग बघू शकता या ठिकाणी 100 ते 120 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि फ्लावर कसा आहे?
फ्लावर 200 रुपये.
फ्लावर हे कॅरेटप्रमाणे आपल्याला 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. स्वीट कॉर्न बघू शकता या ठिकाणी 10 पासून ते 20 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. असा टॉप क्वालिटी माल हा 16 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 10 ते 20 पर्यंत, 10 रुपयांपासून ते 20 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला
काटा 16 रुपये किलो.
पाहायला मिळते स्वीट कॉर्न. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी 100 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. घेवडा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शिमला मिरची बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते या बारामतीच्या मार्केटमध्ये, हे बघू शकता.
क्वालिटी माल.
काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे हे बघू शकता. आलं बघू शकता या ठिकाणी 30 ते 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर राजमा सुद्धा 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. <clears throat> मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात.
सगळा 40 रुपये.
त्याचबरोबर बीन्स बघू शकता 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. भुईमुग शेंग बघू शकता या ठिकाणी 50 ते 55 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मामा कुठला देऊ? जाऊ दे, ती बोलती माग.
ओ, घेवडा कसा आहे? घेवडा कसा आहे?
एवढा 25.
25. मित्रांनो, या ठिकाणी घेवडा बघू शकता 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, गावरान गवार बघू शकता या ठिकाणी 100 ते 120 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
नाही तुमच्यासारखा.
मित्रांनो, गोसावळा बघू शकता या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वांग बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
2 न्या, 4 न्या, 5 न्या.
मित्रांनो, मुळा बघू शकता या ठिकाणी 5 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी
काल काय चाललं होतं?
35-40, आज 30 रुपये होय गाजर. हा यूट्यूब चॅनल आहे संवाद बळीराजाचा. हा रोज रोज हा सर्च करा की यूट्यूबला.
30 रुपये 30.
मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी 10 ते 12 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पडवळ बघू शकता या ठिकाणी पडवळ 180 ते 200 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वाटाणा बघू शकता या ठिकाणी 75 ते 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पिकाडोर मिरची बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. सफरचंद पेटी बघू शकता या ठिकाणी 1,500पासून ते 2,500पर्यंत, म्हणजे 1,500पासून ते 2,500 रुपयांपर्यंत किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हो, संत्री कशी? 2,000 रुपयाला पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पेरू 10 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अननस बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चिक्कू बघू शकता 30 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
छोटी नाही काटे पे लवकर.
मोसंबी बघू शकता, मोसंबी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूट बघू शकता या ठिकाणी 70 ते 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बटाटा बघू शकता या ठिकाणी 17 ते 18 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, भोपळा बघू शकता, या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. पडवळ बघू शकता, या ठिकाणी 150 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बीट बघू शकता, या ठिकाणी 10 ते 12 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, वांग बघू शकता, या ठिकाणी 20 पासून ते 40 पर्यंत आपल्याला किलोप्रमाणे पाहायला मिळतंय.
थांबा, ह्यांना घ्या, ह्यांना ही शेतकरी आम्ही डायरेक्ट.
मित्रांनो, भेंडी बघू शकता, या ठिकाणी 20 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दोडका बघू शकता, या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.